नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जयाद्रीची महती सांगणाऱ्या 500 वर्षापूर्वीच्या प्राचीन लवथळेश्वर शिवालयाचा होतोय जीर्णोद्धार. प्राचीन अवशेष स्थापत्य रचनेचे झाले दर्शन, तर 500 वर्षापूर्वीचा शिलालेख दृष्टिक्षेपात. अनेक महान साधू संत इतिहास स्पर्शानं पावन झालेल्या जयाद्रीच्या प्राचीन पौराणिक खंडोबा देवाच्या अस्तित्व साक्षी असलेल्या 1000 वर्षापूर्वीच्या लवथळेश्वरच्या सुमारे 500 वर्षानंतर पुन्हा जीर्णोद्धार होत आहे. पुणे पंढरपूर महामार्गालगत जेजुरी येथील भूगर्भातील अत्यंत देखण्या पाषाण स्थापत्य कला रचनेतील हे जागृत मंदिर असून खंडोबा अवतार पूर्वीचे प्रयोजन असलेले हे स्थळ असल्याचा पुरातन इतिहास सांगितला जातो. सध्या मंदिराची पडझड झालेल्या या मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार पुरातत्व विभागाद्वारे केला जात असून मूळ रचनेचीच पूर्ण पूर्वावृत्ती केली जात असल्याचे पुरातत्व विभागाकडून सांगण्यात आले आहे. काही पायऱ्या उतरून जमिनीच्या भूगर्भात प्रवेश केल्यानंतर दगडी नंदीसह छोट्या प्रवेशद्वारात प्राचीन शिवलिंग आढळते. पुरातन ग्रंथ इतिहासानुसार याच शिवलिंगासमोर बसून श्री समर्थ रामदास स्वामी महाराजांनी लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही शिवमल्हाराची मार्तंडाची लोकप्रिय आरती रचली असून पौराणिक कथेनुसार मणी आणि मल्य या महाभयानक दैत्यांनी येथे सप्त ऋषीमुनींना त्रास देऊन त्यांचे जीवन असह्य केले. तेव्हा लवऋषी मुनींच्या संरक्षणाकरिता साक्षात प्रभू शिवशंकरानं मार्तंड भैरव अवतार घेऊन दैत्यांचा संहार केला आणि कायमस्वरूपी ते जयाद्रीवासी झाले. तेच तीर्थक्षेत्र जेजुरी म्हणून आता ओळखले जात आहे. 500 वर्षाचा तत्कालीन शिवोपासकांच्याकडून झालेल्या जीर्णोद्धारानंतर सध्याच्या काही वर्षापूर्वी पावसाचे पाणी तटबंदी शिरून दगडी सभा मंडप याला हानी होऊ लागली होती. मात्र मंदिर लगतच पूर्व पुष्करणी जलकुंड पूर्ण उद्ध्वस्त झाले असून त्याच्या मूळ दगडी रचनेतच त्याची पुनर्रचना केली जावी अशी मागणी स्थानिक खंडोबा भक्त करीत आहेत. सध्या मंदिर बांधकाम संत गतीने सुरू असून येणाऱ्या पावसाळ्याच्या आत मंदिर काम पूर्ण केले गेले नाही तर परिसरातील पाणी आत जाऊन आणि लगतच्या महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांच्या सतत हादऱ्याने संपूर्ण मंदिर रचनेला आणि बांधकामाला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नसल्याचे मंदिर उपासक संदीप झगडे, संतोष बयास आणि खंडोबा गुरव पुजाऱ्यांनी चिंता व्यक्त करीत सांगितले आहे. मात्र या संदर्भात पुरातत्व सहाय्यक अधिकारी विलास माने यांना निवेदनही देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
लवतळेश्वर मंदिराच्या होत असलेल्या पुन्हा जीर्णोद्धारमुळे भाविकांमध्ये आनंद व्यक्त झाला असून आता प्राचीन लवतळेश्वरचे पुन्हा दर्शन होणार, हाच खरा सदानंदाचा एळकूट म्हणावा लागेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.